अतिवृष्टीच्या धसक्यानं Latur च्या जळकोट तालुक्यातल्या शेतकऱ्याची आत्महत्या. राहत्या घरी गळफास घेत जीवन संपवलं. सर्व मंत्र्यांनी आजपासून नुकसानग्रस्त भागाचा दौरा करावा, मुख्यमंत्री फडणवीसांचे आदेश. तर शेतकऱ्यांना सरकार वाऱ्यावर सोडणार नाही, शिंदेंचं आश्वासन. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये शुक्रवारपासून अतिवृष्टीचे ढग. Nanded, Parbhani, Beed, Dharashiv मध्ये सव्वीस सप्टेंबरपासून चार दिवस पावसाचा अंदाज, हवामान खात्याचा अलर्ट जारी. Dharashiv ला अतिवृष्टीचा मोठा फटका. जिल्ह्यातल्या अनेक नद्यांना पूर, जनजीवन विस्कळीत, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान, अनेकांच्या संसारात पाणी. Dharashiv मध्ये भूम परांडामध्ये सोयाबीनच्या पिकाचं नुकसान, अनेक गावांना पाण्याचा विळखा. वाकडी पूल पाण्याखाली गेल्यानं गावांचा संपर्कही तुटला. सोलापूरच्या सीना नदीनं धारण केलं रौद्र रूप. मोहोळ तालुक्यातल्या गावांना पुराच्या पाण्याचा वेढा, महापुरानं जनजीवन विस्कळीत. सोलापूरमध्ये केवड, उंदरगाव, वाकव, सीना, दारफळ गाव गावं जलमय. अनेक संसार पाण्यात, नागरिकांसह मोठ्या प्रमाणात प्राण्यांचेही हाल. माढा आणि करमाळा तालुक्यात सव्वीस गावात शिरलं पुराचं पाणी. ऐंशी ते नव्वद नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं. तर चंद्रभागा नदीला पूर, छोट्या मोठ्या मंदिरांना पाण्याचा वेढा, जनजीवन विस्कळीत. Beed मध्ये मदतीसाठी लष्कराचं पथक दाखल. Beed च्या पिंपळगाव कानडा शिवारात अडकलेल्या नागरिकांची सुटका. हिंगणी हवेली परिसरात सिंदफणा नदीचं रौद्ररूप. जालन्याच्या अंबड तालुक्यातील सुकना नदीला पूर, पुराचं पाणी शेतात शिरलं, पिकाचं मोठं नुकसान. जालन्यातील पूरस्थिती ड्रोन कॅमेऱ्यात कैद. गेल्या काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरच्या वैजापुरात पावसाचा जोर कायम. काढणीला आलेल्या पिकांचं अतोनात नुकसान, शेतकरी हवालदिल, मदतीची मागणी. Hingoli च्या औंढा नागनाथ आणि वसमत तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस, तर Parbhani च्या अहेरवाडी शिवारातील थुना नदीला मोठा पूर. सजगीर कृपा मंदिर परिसर जलमय. वैभव खेडेकर यांचा भाजप प्रवेश अजूनही वेटिंगवर. जवळपास तीन चार तासांपासून रवींद्र चव्हाणांच्या भेटीसाठी खेडेकर डोंबिवली इथल्या निवासस्थानी. वैभव खेडेकर यांचा पक्षप्रवेश होणार का याकडे लक्ष.